कोण त्याचा घात करेल काय तुम्ही त्याचं घेऊन बसला तो एका क्षणाला हॉस्पिटलमध्ये असतो परत तिथं अंतर उघड आणि धावतो ते ऐकत नसतील आणि ते मी ऐकणार नाही ते मारुती तिथे वाटणार आहे परिस्थितीची सुद्धा एक नशाच कोण त्याचा घात करेल काय तुम्ही त्याचं घेऊन बसला तो एका क्षणाला हॉस्पिटलमध्ये असतो आ, परत तिकडं अंतर तेवालीच राहला धावतो परत म्हणतो मी हे करीत परत म्हणतो माझ्या छातीत कळ परत चाललं हॉस्पिटल काय त्याचं घेऊन बसलेलं आहे काय झालं आता त्याचं सगळं ते नाटक जे आहे हे सगळ्यांना महाराष्ट्राच्या लक्षात आलेलं आहे सर्व सर्व समाजाच्या लक्षात आलेलं आहे आणि सर्व जे राज्यकर्ते जे आहेत त्यांच्याही लक्षात आलेलं आहे की आपण सगळं केलं मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं सगळं काय केलं बिंदू नामावलीसुद्धा ठरवून आता जे काही आ, भरती आहे नोकर भरती आहे सरकारी मोठ्या प्रमाणावर हो आहे त्याच्यामध्ये सुद्धा मराठा आरक्षणाच्या माध्यमातून दे नोकऱ्या देण्याचं जी आर निघाले आता हे सगळं करून जर ते ऐकत नसतील तर ते आणि ते न ऐकणार आहे ते मारुतीचं शेपूट आहे ते वाढणार आहे काय केलं तरी चालूच आहे एक प्रसिद्धीची सुद्धा एक नशा चढते काय आणि ती कधीच तेवढी प्रसिद्धी न पाहिलेल्या लोकांना ती अधिक चढते आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत आपले